हॅलो फ्रेंड्स, तर मी पूनम संकपाळ खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे माझ्यासाठी स्पेशल आहे, पण तुम्हाला असं वाटेल की हे क काहीतरी वाढवून चढवून सांगते, पण खरं तेच सांगते. तर वेगळं माझ्यासाठी स्पेशल का आहे, कारण मी आज जे बनवणार आहे ना ते माझ्या घरी खूप क्वचित खूप क्वचित म्हणजे ना अगदी तीन चार महिन्यातून किंवा चार पाच महिन्यातून एक एखादा एखादी वेळच बनत असेल असा पदार्थ मी आज बनवणार होते. तर माझ्या घरी तसं तर हा बनवलं जातं, पण तुरीची डाळ म्हटल्यानंतर आहे ना ही डाळ तर माझ्या घरी खूप म्हणजे खूपच क्वचित वापरली जाते. तर सांबार बनवण्यासाठी डाळ आणलेली होती, त्यामुळे मग त्याच्यातली थोडी जी उरलेली होती डाळ तीच आज मी घेतली, ठेवलेली होती मी सांबार बनवल्यानंतर, म्हणून मग मी तीच घेतली. तर डाळ मस्त अशी दोन तीन वेळा धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं डाळीमध्ये आहे ना टोमॅटो कट करून टाकलं, कारण टोमॅटो डाळीमध्ये शिजायला घातलं कुकरमध्ये की ते चांगलं एकदम मऊ होऊन जातं आणि मग ते काढून कोणी टाकत नाही, कारण ते एकदम त्याच्यामध्ये चांगलं शिजलं जातं. नाहीतर असं फोडणी देताना टाकलं की मग ते काढून टाकतात खायच्या वेळेला. त्यामुळे हळद मीठ टाकलं आणि थोडंसं तेल टाकलं, जेणेकरून डाळ अशी वर उतू येऊ नये शिटी करत असताना, म्हणून थोडंसं दोन तीन चमचे तेल टाकलं. त्याच्यानंतर मस्त अशी चार पाच शिट्ट्या देऊन डाळ मस्त अशी शिजवून घेतली. तर खूप छान प्रकारे डाळ माझी शिजली आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर. थोडासा इथे लाईटचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मग थोडंसं दिसलं नाही, ब्लॅक ब्लॅक दिसते, पण खरोखर खूप मस्त अशी डाळ शिजवून घेतली. तर मी काय डाळीला घोटणी बिटणी नाही का कधी घोटून घेत नाही, मी फक्त जी आपली डाळीची पळी असते त्यानेच मी हलवून मस्त अशी थोडीशी हलवून आणि मस्त अशी घोटून घेते. तर त्यानेच खूप छान अशी घोटली जाते. ते घोटणी घेऊन वगैरे किंवा दुसरं कशाने अशी घोटायची मला गरजच पडत नाही. अशीच डाळ पाच ते सहा शिट्ट्या दिल्या की बरोबर मस्त अशी शिज शिजलेली आहे. त्यानंतर मग मी आता देत आहे फोडणी. तर डाळ मस्त अशी शिजलेली आहे. त्यानंतर डाळीला फोडणी देण्यासाठी मी घेतलं तेल, एक पेला तेल घेतलं. त्यानंतर मग तेल गरम झालं, त्यामध्ये मस्त असं राई जिरं टाकलं. त्यानंतर सॉरी त्यानंतर राई जिरं टाकलं. राई जिरं पण मस्त असं तडतडून आलं. तडतडून झालं की त्यानंतर मग पुढचं आपल्याला करायचं आहे लसूण तोपर्यंत ठेचून घ्यायचं, उभं राहायचं नाही. ल दा राई जिरं तडतडेपर्यंत मस्त असं लसूण ठेचून घ्यायचा, म्हणजे मस्त असं फोडणी पटापट पटापट द्यायची, हळूहळू कामं करायची नाहीत. तर मस्त असं लसूण ठेचून घेतला आता आणि त्याच्यामध्ये टाकला फोडणी देण्यासाठी. तर फ लसूण लाल झाला तोपर्यंत कांदा देखील चिरून ठेवलेला आहे. तर थोडासा कांदा घातला ना की मस्त असं वाटतं, टेस्ट चांगली लागते. तर कांदा आणि मिरची टाकलेली आहे. मिरची मस्त अशी उभी उभी कट करून टाकलेली आहे, बारीक बारीक तुकडे केले नाही. तुम्हाला हवे असेल तर बारीक करा, मी आपलं डेकोरेशन कधीतरी बनवते म्हणून थोडंसं चांगलं वाटावं याच्यासाठी मी असं केलं. तर मस्त असं कांदा आणि मिरची पण मस्त तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायची मस्त एकदम चांगल्या प्रकारे. टोमॅटो तर आपण ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मग तुम्हाला हवे असतील ते मसाले घाला. मला तर काय मी जास्त मसाले खात नाही, त्यामुळे मग मी मसाल्यामध्ये टाकलेला आहे थोडंसं गरम मसाला टाकलेला आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकले. त्याच्या व्यतिरिक्त मी काही मसाले टाकलेले नाहीत. आणि मस्त असं ते शिजवून घ्यायचं. कढीपत्ता राहिलेलं होतं विसरून, कढीपत्त्याने आठवण करून दिली की बाई मला पण टाक म्हणून, मग कढीपत्ता घेतला आणि तो पण त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि मस्त असं आता मसाले घालून आणि त्याला चांगलं असं थोडंसं हे करून घ्यायचं, म्हणजे टॉ कांदा थोडासा असा लालसर होईल असं हे करायचं, खूप कच्चा कच्चा दिसलं नाही पाहिजे म्हणून मग मस्त असं हे करून घेतलं. त्यानंतर मग आपली डाळ तर आहेच घोटलेली, तर मसाले घालून घेते आणि चांगल्या प्रकारे परतून घेतलं. हे जे सगळं फोडणी केलेली होती ना ती चांगल्या प्रकारे परतून घेतलेली आहे. आता याच्यानंतर बारी येते ती आपण केलेल्या डाळीची. तर डाळ जी आहे ती आपण ठेवलेली होती शिजवून आणि तिला थोडंसं हलवून हलवून केलेलं होतं बारीक, त्यामुळे मग आता तिला घालायचं तर जरुरीच आहे ना, त्याच्याशिवाय कशी बरं बनेल. त्याच्यामुळे मग मी आता त्याच्यामध्ये घालणार आहे ती जी मी डाळ ठेवलेली होती ती घालणार आहे. त्यानंतर मग आपल्याला आवश्यकतेनुसार जे काय आपल्याला हवं असेल, जेवढी पातळ जेवढी घट्ट, त्याप्रमाणे मग त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून घ्या, जशी पातळ हवी आहे तशी किंवा घट्ट हवी आहे तशी. तर तसं करून आणि मग डाळीला शिजवून घ्या. बघा तर डाळ मी आता घालून घेतली. तर मी अगोदर जे तुम्हाला सांगत होते त्या टॉपिकवर येते. तर कसं आहे ना, माझ्या घरी की नाही डाळ भात म्हटल्यानंतर आहे ना खाल्लं म्हणजे तो बनवलाच जात नाही. डाळ भात हा प्रकार नाही आहे. प्रत्येकाला भाकरी, भाजी, चपाती, कालवण असं लागतं. त्यामुळे डाळ आहे ना खूप क्वचित बनवली जाते. त्यातल्या त्यात तुरीची डाळ जर म्हणाल ना तर अजिबातच आणली जात नाही. माहेरी मी दररोज डाळ भात आणि भाजी याच्या व्यतिरिक्त रात्रीचं जेवण केलेलं नाही. पण इकडे आल्यानंतर माझी सवय माझी सवय मी बदलली. जे समोर आहे त्याप्रमाणे मी वागायला लागले, त्याप्रमाणे करायला लागले. तर आमच्याकडे भात, कालवण, चपाती, भाकरी असं लागतं. डाळ भात हा एकही दिवस चालत नाही. पण आज खूप असं नायराने खूपच हट्ट केला होता की डाळ भात खायचा आहे. त्यामुळे मग मी विचार केला की चला आज काही झालं तरी डाळ भात बनवूयाच. आणि असं होतं की म्हणजे संडेचं जे चिकन होतं ते राहिलेलं होतं, त्यामुळे मग बाकीच्यांचं त्याच्यामध्ये भागणार होतं. त्यामुळे मग संडेचं चिकन म्हणजे मी हे बनवते ते मंडेला, तर संडेचं चिकन मग दिवसा कोणी खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे मग रात्रीच्या वेळेस ते चिकन गरम करून बाकीचे खाणार होते. तर माझा तर स सोमवारी उपवास असतो, त्यामुळे मी खाणार नव्हते. त्यामुळे मग हे डाळ भात बनवला, कारण बाकीच्यांचं टेन्शन नव्हतं. तुरीची डाळ जरी बनवली तरी काहीही हरकत नव्हती. त्यामुळे मग मी आज डाळ आणि भात बनवायला घेतला. तर डाळ मस्त अशी उकळून झाली. त्यानंतर कोथिंबीर जी आहे ती मस्त अशी बारीक बारीक कट करून टाकलेली आहे. तर डाळ तशी खाणार होती, म्हणजे डाळ खाणारच सगळे, पण बाकीच्या गोष्टीचं टेन्शन होतं. तर डाळ झाल्यानंतर मग लगेच तेच कुकर मस्त असं धुवून घेतलं आणि पुन्हा त्याला ठेवलं गॅसवर गरम होण्यासाठी, कारण भात बनवायचा आहे आणि भातासाठी आता दुसरं काही करत ब काढत बसण्यापेक्षा कुकरमध्ये जर केलं तर तो दोन शिट्टीत होईल आणि लवकर होईल, ह्या हेतूने मी केलेला आहे कुकरमध्ये भात. नाही तर शक्यतो मी कुकरमध्ये भात बनवत नाही. तर मस्त कुकरमध्ये असं दोन चमचे घी घालून घेतलं. त्यानंतर ते घी थोडंसं गरम झालं, त्यामध्ये जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये मस्त ते जिऱ्यांना असं ते जिरे फुलून आले आणि त्याच्यामध्ये जे आहे तांदूळ धुवून ठेवलेले होते ते मी त्याच्यामध्ये थोडंसं, म्हणजे एक वाटी तांदूळ होते त्यामध्ये दोन वाटी तां पाणी जे आहे मी एक एकदाच म्हणजे धुतल्यानंतर टाकून घेतलेलं होतं. जेव्हा मी वाटीत तांदूळ घेतले ते धुतले आणि मग त्याच्यामध्ये मी ते दोन वाटी पाणी टाकून आणि ते ठेवलेले होते तांदूळ. तर मस्त असं जिरे टाकले, जिरे फुलून घेतले. त्यानंतर मग ते जे पाण्यामध्ये ठेवलेले तांदूळ होते ते पाण्यासकट कुकरमध्ये टाकून दिलं आणि थोडंसं हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, नाहीतर जास्त टाकायला आणि खारट होईल. तर मीठ भा कुकरमध्ये टाकताना मीठ कमी टाकायचं, म्हणजे ते बरोबर होऊन जातं. तरी पण चवीप्रमाणे आपण जसं पातेल्यात करतो तेव्हा थोडंसं मीठ जास्त लागतं, पण मला कुकरमध्ये नेहमी असं वाटतं की मीठ कमी टाकावं लागतं. तर हे बघा, तांदूळ असे मस्त धुवून आणि त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि आता आपल्याला करायचं आहे कुकरला बंद आणि ठेवायचं आहे शिट्ट्या देण्यासाठी. तर मस्त असं कुकर जेव्हा शिट्ट्या द्यायला लागेल तेव्हा घरामध्ये घरभर असा घमघमाट चुकी सुटेल आणि सगळ्यांना चव यायला पाहिजे. जे नॉनव्हेज खाणार आहेत आज आपल्यासमोर त्यांना पण चव आली पाहिजे की आपण बनवलेला जिरा राईस किती चांगला आहे. तर माझी लेक तर मला येऊन सांगत होती शिट्टी वाजल्यावर की मम्मी आज मला असं वाटतं की मी रेस्टॉरंटमध्येच आली आहे. तर मी म्हटलं हो. तर माझ्याकडे खरोखर खोटं नाही सांगत, पण खरोखर डाळ भात हा खूप क्वचित बनवला जातो, त्यामुळे मला खूप स्पेशल वाटतं. ज्या दिवशी मी डाळ भात बनवते त्या दिवशी मला तरी खूप स्पेशल वाटतं, कारण माझे जुने दिवस मला आठवतात. तर खूप दिवसानंतर मी म्हणजे पाच ते सहा दिव सहा महिन्यानंतर मी आज डाळ भात बनवलेला होता, म्हणून मला खूप आनंद वाटत होता. म्हणून मला असं वाटलं की हा आनंद मी तुमच्याबरोबर, तुम्ही तर माझी वायटी फॅमिली आहात, म्हणजे तुमच्याबरोबर पण मी शेअर करणं जरुरी आहे, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. तर मस्त असं मीठ घातलं, त्यानंतर थोडंसं हलवून घेतलं आणि मीठ बघितलं चाखून तर मीठ थोडंसं कमी वाटलं. त्यानंतर म्हणून मग मी लगेच मीठ परत टाकलं, कारण मग कमी मीठ असल्याने भाताला टेस्ट नाही लागत. म्हणून आमच्याकडे भात हा मिठाचाच लागतो आणि जिरा राईस म्हटल्यानंतर तर तो मीठ पाहिजेच, नाही तर त्याची चव बिलकुल लागणार नाही. म्हणून थोडंसं मीठ टाकलं आणि मग ठेवलं गॅसवर कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या होण्यासाठी. आणि दोन शिट्ट्या होईपर्यंत अगदी पोटाला भूक लागेल असा त्या जिरा राईसचा घमघमाट सुटलेला होता घरामध्ये. आणि डाळीचा तर काय विचारूच नका. तर अगदी ज्याला भूक नसेल त्याला पण भूक लागत होती. आणि माझ्या लेकीचं घडी घडी चाललेलं होतं की चल झालं असेल तर दे. तर ते ऐकून कुकर पण बोलला आता खोल मला. तर हे बघा किती छान असा भात झालेला आहे आणि सोबतच आहे डाळ आपली. तर वरण नाही, डाळ म्हण डाळ बनवले. ॲक्च्युली डाळ तडका बनवलेलं, पण मी वरून परत तडका दिला नाही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.